नमस्कार, मी उमेश रामेश्वर झालटे, राहणार तिवळी, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी माझी रचना सादर करत आहे. कविता माझ्यासाठी काय आहे याचे वर्णन या रचनेच्या माध्यमातून करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. माझ्या रचनेचे नाव आहे तू माझी कविता आहेस. तर सुरू करतो मित्रांनो. तू स्फुरावी मनातून बुद्धीच्या साच्यात तप्त आकारावी. तू स्फुरावी मनातून बुद्धीच्या साच्यात तप्त आकारावी. भरोनी ती शाय स्थायी शीतलता मुखात माझ्या, भरोनी ती स्थायी शीतलता मुखात माझ्या, हस्ताने कागदात अवतरावी, हस्ताने कागदात अवतरावी. भोगलेल्या यातनांची यादी तू प्रिये, भोगलेल्या यातनांची यादी तू प्रिये, केलेल्या संघर्षाची गाथा तू बन, केलेल्या संघर्षाची गाथा तू बन. आस नाही ग मजला, आस नाही ग मजला स्थावर जंगम मालमत्तेची, आस नाही ग मजला स्थावर जंगम मालमत्तेची, तुझ्यातच गुंतवतो माझा प्रत्येक क्षण. रोम रोम शहारे तर कधी तप्त तप्त निखारे, रोम रोम शहारे तर कधी तप्त तप्त निखारे, परावर्तित तुझ्यात करतो, परावर्तित तुझ्यात करतो. तू माझे शब्द पाळते मी तुझे शब्द जपतो, तू माझे शब्द पाळते मी तुझे शब्द जपतो. गुरफटतो जेव्हा त्या अगणित जीवन कोळ्यात मी, गुरफटतो जेव्हा त्या अगणित जीवन कोळ्यात मी, उकलही तूच असते, उकलही तूच असते. उकलता उकलता उमलते कळी डहाळीवर तुझ्या, उकलता उकलता उमलते कळी डहाळीवर तुझ्या, आणिक एक नवीन त्याचीही पोशिंदी तूच असते, त्याचीही पोशिंदी तूच असते. तुझ्यात जगत असताना मरणाची कधी चिंता उरत नाही, तुझ्यात जगत असताना मरणाची कधी चिंता उरत नाही. प्रसंग बेस्ट असो वा बाका, प्रसंग बेस्ट असो वा बाका, संग तुझा सुटत नाही. निरस्ता येते मधून भेटाया मजला, निरस्ता येते मधून भेटाया मजला, तिला मी भाव देत नाही, रस तुझ्यात असताना प्रिये, रस तुझ्यात असताना प्रिये, तिला मी डेट देत नाही, तिला मी डेट देत नाही. तू मुर, तू मुर मी मुरवतो, तू सज मी सजवतो, तू फुल मी फुलवतो, तू गाज मी गाजवतो. तू फक्त माझी काव्यमाळ हो, तू फक्त माझी काव्यमाळ हो. मी ओवतो गुंफतो अर्पितो, मी ओवतो गुंफतो अर्पितो, तुलाच तुझ्या चरणी प्राण सखे, तुलाच तुझ्या चरणी प्राण सखे. विस्तीर्ण वाळवंटात थेंबा थेंबासाठी फिरावा तृष्णा व्याकुळ कुणी. विस्तीर्ण वाळवंटात थेंबा थेंबासाठी फिरावा तृष्णा व्याकुळ कुणी. तसाच तुला हुडकतो, तसाच तुला हुडकतो. शब्द शब्द अक्षर अक्षर शब्द अक्षर, शब्द शब्द अक्षर अक्षर शब्द अक्षर, संयोजून लढीवारे, संयोजून लढीवारे, रचनांचे या ओयासिस फुलवतो, रचनांचे या ओयासिस फुलवतो. अंधारात कधी कुंठतो मी घायाळ उजेडास, अंधारात कधी कुंठतो मी घायाळ उजेडास, मधून येतेस कवडशा समतू, मधून येतेस कवडशा समतू, प्रकाश भरते माझ्या दोन्ही डोळ्यात, प्रकाश भरते माझ्या दोन्ही डोळ्यात. फिरलो नाही कधी दूर मी, फिरलो नाही कधी दूर मी, अडगळीत पडतोय वाटते जेव्हा जगात, अडगळीत पडतोय वाटते जेव्हा जगात, भ्रमंती करून आणतेस तू, भ्रमंती करून आणतेस तू, अवघे विश्व उभे करतेस माझ्या पुढ्यात, अवघे विश्व उभे करतेस माझ्या पुढ्यात. पंचतत्वाचे नश्वर शरीर नाही माझे, पंचतत्वाचे नश्वर शरीर नाही माझे, अमर सहावं तत्व माझ्यात तू आहेस, अमर सहावं तत्व माझ्यात तू आहेस. जगलो तर तुझाच, जगलो तर तुझाच, अन मेलो तर मागे उरणार सत्व तू आहेस, आणि मेलो तर मागे उरणार सत्व तू आहेस. तू माझी कविता आहेस, खरंच तू माझी कविता आहेस. धन्यवाद.